आज आपण तांब्याची भांडी अगदी काही सेकंदातच चमकतील. तांब्याची भांडी न घासता कशी स्वच्छ करायची, तर त्यासाठी आज आपण घरच्या घरी फक्त जादुई पाणी बनवणार आहोत. त्या जादुई पाण्यामध्ये फक्त आपल्याला दोन वस्तू लागणार आहेत. तर त्या कोणत्या आहेत? दोन वस्तू तांब्याची भांडी ही प्रत्येक घरात असतात, सणावाराला ती लागतातच. काही घरामध्ये तर दररोज देवपूजेसाठीही तांब्याची भांडी लागतात. काही जण तर दररोज पाणी पिण्यासाठीही तांब्याची भांडी वापरतात, कारण त्या भांड्यामधील पाणी हे आपल्याला आपल्या शरीराला आरोग्यदायी असतं. पण तांब्याची भांडी ही स्वच्छ करण्याचं काम जरा थोडं किचकटच वाटतं, कारण या भांड्यावर पाण्याचे काळपट डाग हे लगेच पडतात. म्हणून मी आज हे तुमचं किचकट काम अगदी सोपं कसं करायचं तर ते पहा. मग हा अगदी घरच्या घरी उपाय करायचा आहे. तुम्हाला ते भांडी घासायची अजिबातच गरज नाही. अगदी काही सेकंदातच तांब्याची भांडी चमकतात किंवा चकाचक कशी करायची तर चला मग पाहूया. आपल्याला तांब्याची भांडी चकाकण्यासाठी किंवा चमकावण्यासाठी आपण बनवणार आहोत जादुई पाणी. तर आपल्याला या जादुई पाण्यासाठी फक्त दोन चमचे सायट्रिक ऍसिड किंवा लिंबू सत्व आणि दोन चमचे मीठ लागणार आहे. तर चला मग उशीर न करता आपण व्हिडिओसाठी सुरुवात करूया. तर व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे बघा भांडे कसे चकाकणार आहेत. तर चला मग
नमस्कार, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बघा ही तांब्याची भांडी आहेत. तर ही तांब्याची भांडी, पितळाची भांडी ही प्रत्येकाच्याच घरात असतात आणि ती भांडी कसं बऱ्याच गृहिणींना प्रश्न पडतो की ही तांब्याची भांडी अगदी काही क्षणातच कश-, कशी ह्याला चकाकी आणायची आणि घासण्याचा खूपच कंटाळा येतो. आणि हे आहेच खरं कसं ही तांब्याची भांडी घासायला खूपच किचकट काम आहे. तर बऱ्याच बायकांना खूपच किचकट वाटतं. तर ते किचकट न वाटण्यापेक्षा मी अगदी तुम्हाला आज काही क्षणातच आपण फक्त दोनच वस्तू वापरून अगदी काही क्षणात जादुई पाणी बनवून आपण त्या पाण्याने ही भांडी अगदी याला चमकदार अशी म्हणजे चकाकी आणणार आहोत. तर चला मग उशीर न करता आपण लगेच व्हिडिओसाठी स्टार्ट करूया. तर आपल्याला जादुई पाणी अगोदर बनवून घ्यायचं आहे. तर चला मग इकडं अगोदर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि इथं एक आपल्याला तुम्हाला पाणी किती, तुमचे भांडे किती खराब झालेले आहेत, तांब्याचे भांडे तुम्हाला किती असे चमकवायचे आहेत, तर त्यानुसार तुम्ही हे पातेलं आता मी इथं थोडंसं छोटंच घेतलेलं आहे. तर मला इथं जवळपास दोन ग्लास पाणी हे कोमट करून घ्यायचं आहे, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पाणी मी आता गरम करून घेते. जर तुमचे जास्त भांडे असतील तर तुम्ही तीन चार ग्लास पाणी गरम करू शकतात. तर आता हे थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचंय.
तर पाणी बघा चांगलं गरम झालेलं आहे, जास्त गरम पण नाही आणि जास्त असं म्हणजे थंड पण नाही पाहिजे, आपल्याला चांगलं बऱ्यापैकी कोमट पाहिजे आहे. तर हे चांगलं कोमट झालेलं आहे. तर आता आपल्याला हे पातेलं खाली उतरून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, एक टोपलं घ्यायचं आहे. तर या टोपल्यामध्ये आपल्याला हे पाणी ओतून घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला जादुई पाणी बनवायचं आहे. तर त्यासाठी आपण हे कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला हे जे दोन सिक्रेट वस्तू आहेत तर त्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. तर ते आहे हे खायचं मीठ. तर हे मीठ आपल्याला इथं दोन चमचे घालायचं आहे. तर हे दोन चमचे मीठ घेतलेलं आहे आणि त्यातलंच एक महत्वाचं आणखी ही दुसरं एक वस्तू म्हणजे हे सायट्रिक ऍसिड. तर हे कुठल्याही किराणा दुकानावर उपलब्ध असतं, तर हे कुठल्याही दुकानावर किराणा दुकानावर हे मिळून जातं. तर आता हे खायचं मीठ आणि सायट्रिक ऍसिड आपण हे दोन दोन चमचे घातलेलं आहे याच्यामध्ये. आता हे पाण्यात आपल्याला पूर्ण काय करायचं, विरघळून घ्यायचं. तर हे मी आता पूर्ण विरघळून घेते. तर खरं तर हे दोन वस्तू घातल्यानेच आपलं हे जादुई पाणी बनणार आहे. तर त्यानेच आपले हे तांब्याचे जे भांडे आहेत तर ते अगदी असे चकाकणार आहेत, अगदी आरशासारखे. तर आता हे मी विरघळून घेते सगळं. तर बघा हे जे यात आपण मीठ आणि सायट्रिक ऍसिड टाकलं होतं तर सायट्रिक ऍसिडलाच आपण लिंबू सत्व पण म्हणतात. तर बघा हे लिंबू सत्वच आहे, तर ते कसं लिक्विडमध्ये पण मिळतं आणि असं मिठासारखे जे छोटे छोटे खडे असतात साखरेसारखे तर त्यामध्ये पण मिळतं. तर मी ते जे मोठं होतं तर खडेल तर तेच आणलं होतं सायट्रिक ऍसिड. तर बघा हे आता पूर्ण विरघळलेलं आहे. तर आता पाहू शकतात बघा आता हे जादुई पाणी आपलं इथं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला मी अगोदर हे जे भांडे आहेत तर मी हे दाखवते. बघा किती खराब झालेले आहे, त्याला पाण्याचे असे डाग हे पडतात काळे. तर आता मी तुम्हाला अगदी काही क्षणातच आपल्याला काय करायचं, हा जो तांब्या आहे तांब्याचा तर तो काय करायचा, ह्या जादुई पाण्यात आपल्याला हा घासायचा नाही, अजिबात आपल्याला हे भांडे घासायचे नाहीत, काही नाही, फक्त पाण्यात असं बुडवायचं आहे. तर पाहू शकतात आणि अगदी काही क्षणातच हे आपले भांडे असे चकाकतात. तर याच्यामध्ये फक्त आपल्याला या पाण्यामध्ये असा थोडासा फिरवायचा आहे असं बघा. तर पाहू शकतात बघा काही क्षणातच हे बघा सगळे याचे काळे डाग असे निघलेले तुम्हाला दिसत असतील. तर अगदी हे काही एक दोन सेकंदातच बघा हे सगळे डाग असे निघून जातात. तर आता बघा इकडून हे डाग असे निघलेले आहेत. आता मी इकडून बुडवते. तर पाहू शकतात बघा हा तांब्याचा जो तांब्या आहे आपला तर हा पूर्ण याचे असे डाग वगैरे निघलेले आहेत.
आणि ह्या आतून पण आपल्याला काय काय करायचं बघा, हे असं पाण्यामध्ये तांब्या धरायचा आणि असा फिरवत राहायचं फक्त, याला आपल्याला घासायचं वगैरे हाताने चोळायची पण गरज नाही. तर पाहू शकतात इथं आपला हा तांब्या असा कि-, किती असा चकाकी आलेली आहे आणि असा चमकत आहे, तर तुम्हाला दिसत असेल. तर लगेच आता परत काय करायचं, इकडं चांगलं पाणी घेतलेलं आहे तर आपल्याला पुन्हा परत काय करायचे, तांब्याचे भांडे आहेत तर ते स्वच्छ पाण्याने परत चांगल्या पाण्याने एकदा धुवून घ्यायचे. आणि लगेच इथं बघा एक सुती कपडा घेतलेला आहे आणि सुती कपड्याने आपल्याला लगेच हे भांडे कोरडे करून घ्यायचे आहेत. पटापट हे भांडे ह्या जादुई पाण्यात बुडवायचे आणि लगेच चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचे आणि लगेच कोरडे कोरडे करायचे. तर बघा इथं मी सुती कपडा घेतलेला आहे आणि त्याने आपल्याला हे असे पटापट सगळे भांडे कोरडे करून घ्यायचे. तांब्याचे जेवढे खराब भांडे आहेत तेवढे आपण ह्या एवढ्याच पाण्यात, ह्या जादुई पाणी जे आपण बनवलेलं आहे तर तेवढ्यात पटपट असे पाण्यात बुडवून असे फिरवायचे आणि लगेच स्वच्छ पाण्याने धुवायचे आणि असे पुसून घ्यायचे. तर चला मग मी हे बाकीचे पण आता हे देव ताट आहे तर दोन, पुन्हा आणखी हे एक मोठा तांब्या आहे, पुन्हा ही छोटी पंचात्री आहे, तर मी हे ह्या जादुई पाण्यात तर बघा हे तर मी जसा हे तांब्या घासून म्हणजे स्वच्छ करून घेतला आहे, चकाकून घेतलाय, तर मी तसेच आता हे सगळे इथं स्वच्छ करून घेते. हे दाखवा. तर आता मी तुम्हाला लगेच आणखी बघा हे एक देवताट पण आहे, तर मी ते पण लगेच तुम्हाला याच्यामध्ये असं क्लीन करून दाखवते. फक्त या पाण्यामध्ये असं फिरवत राहायचं. तर पाहू शकतात बघा इथं मी माझ्याकडं जेवढे तांब्याचे भांडे होते तर तेवढे मी ह्या जादुई पानात जादुई पाण्यात मी पूर्ण बघा स्वच्छ असे क्लीन करून घेतलेले आहेत. आणि त्यासोबतच मी एक माझ्याकडं पितळी छोटासा करंड होता, तर माझ्याकडे आणखी मोठाले असे करंड वगैरे आहेत पितळी, पण मी म्हणलं चला मी एवढा एकच पितळीत पण एवढा छोटासा करंड आहे तर तांब्याच्या भांड्यासोबत तो क्लीन होतो की नाही ह्या जादुई पाण्यात तर पाहावं. तर बघा पितळी पण हा जो करंड आहे तर तो पण या जादूच्या पाण्यात एकदम असा पिवळाच एकदम असा चकाकत आहे करंड, तर तुम्हाला दिसत असेल. तर नक्कीच तुम्ही एकदा या जादुई पाण्याने तुमच्याकडं जे तुमच्या घरात पूजेसाठी जे तांब्याची भांडे किंवा पितळी भांडे आहेत तर ते एकदा तुम्ही नक्कीच एकदा या जादुई पाण्यात स्वच्छ करून बघा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या Kirtis recipe and blog जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि सर्वांची पण. बाय सर्वांना.